नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सौभाग्याचं लेणं म्हणून मंगळसूत्र महिला दररोज घालतात. सौभाग्याचं प्रतीक म्हणून मंगळसूत्राकडे पाहिले जाते. पण मंगळसूत्रामध्ये नेहमी नवनवीन डिझाईन आपल्याला पाहायला मिळतात. तर सध्या असे वाटी मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहे. जर तुम्हाला सिंपल वाटी मंगळसूत्र घ्यायचे असतील तर तुम्ही अशा युनिक पॅटर्नचे नक्की घ्या. हे मंगळसूत्र दिसायला एकदम ब्युटिफुल आहेत. जर तुम्हाला वाटी मंगळसूत्रामध्ये चेन टाकायची नसेल तर तुम्ही अशा काळ्या चेनमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. वाटी मंगळसूत्राचा हा पॅटर्न अगदी सुंदर आहे. तुम्हीसुद्धा तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता. जर तुम्हाला फॅन्सी हवे असतील तर तुम्ही या पॅटर्नचे वाटी मंगळसूत्र घेऊ शकता. मैत्रिणींनो, हे मंगळसूत्र दिसायला अगदी सुंदर आणि ब्युटिफुल आहेत. साडीवर किंवा ड्रेसवर हे खूपच शोभून दिसतात. 5 ते 10 ग्रॅममध्ये तुम्ही हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, सोन्यामध्ये किंवा इमिटेशन ज्वेलरीमध्ये तुम्ही हे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, या लेटेस्ट डिझाईन आवडल्या असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.